झोपडपट्ट्याला पियर कर, झोपडपट्ट्याला पियर कर.
जायकवाडीचं धरण पूर्ण झालं आणि एकोणीसशे पासष्ट मध्ये जो निवाडा लवाद, जो आपला पाण्याच्या संबंधानं जो लवाद नेमला होता, त्या लवादानं आम्हाला एक्क्याऐंशी टीएमसी पाणी मराठवाड्याला मध्य गोदावरीला दिलं होतं. परंतु ते पाणी अलीकडच्या काळामध्ये दोन हजार तीन ला आणि त्यांचं एकशे पंधरा टीएमसी होतं नगर नाशिकचं, म्हणजे एकशे शहाण्णव ऊर्ध्व गोदावरी आणि मध्य गोदावरीमध्ये असताना या ठिकाणी दोन हजार तीन ला आणि चार ला दुष्काळ पडल्यामुळं मराठवाड्यातल्या या पाण्याची मोजणी झाली आणि मोजणीमध्ये एकशे सत्तावन्न टीएमसी पाणी भरलं. त्यामध्ये एकशे त्रेचाळीस टीएमसीचे धरणं त्यांनी बांधले आणि एकशे त्रेचाळीस टीएमसीचे धरणं बांधल्याच्या नंतर या ठिकाणी फक्त चौदा टीएमसी पाणी शिल्लक राहिलं आणि म्हणून समन्यायी पाणी वाटपाचा कायदा झाला. परंतु समन्यायी पाणी वाटपाच्या कायद्याला नगर आणि नाशिकचे लोक जुमानत नाही, म्हणून मराठवाड्यातल्या पाण्याचा वाटा ठरला पाहिजे अशी या आंदोलनाद्वारे आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जे धाराशिव, लातूर आणि बीड या जिल्ह्यासाठी तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी आम्हाला मंजूर होतं, परंतु त्यामध्ये विलासराव देशमुखांनी मंजूर केलं होतं, त्यापैकी फक्त सातच टीएमसी वर कृष्णा मराठवाडा सिंचन योजना चालू आहे आणि म्हणून आता सोळा पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. नंबर तीनची एक मागणी आमची अशी आहे की एक मांदाडे नावाचा नावाची एक अभ्यासगट नेमला गेला समिती त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्या मांदाडे समितीनं आमचं आठ टक्के पाणी कमी केलं, म्हणजे आमचं पासष्टहून त्यांनी सत्तावन्न टक्के पाणी पाण्यावर आमचं जायकवाडी धरण आणलं. म्हणून ती अभ्यासगट तो आहे तो त्वरित रद्द करावा आणि या गटाच्या शिफारशी राज्य सरकारनं मान्य करू नये. आणि आमचं जे एक्केचाळीस टीएमसी पाणी त्यांनी पळवलं त्या पाण्याची तूट जी झालेली आहे ती तूट भरून काढण्यात यावी. त्याचप्रमाणे या ज्या ठिकाणी एकोणीसशे साठ पासून आमचं आंदोलन चालू आहे की जे गरीब लोक आहेत, मागासवर्गीय लोक आहेत, आदिवासी आहे, ओबीसी समाज आहे, यांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण करून त्यांनी आपले पीक पेर पीक काढतात. त्या पिका त्या पीक काढल्याच्या नंतर सुद्धा आमची नोंद तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार घेत नाही, म्हणून आमचा पुरावा तयार होत नाही. म्हणून राज्य शासनाला आमची विनंती आहे की आजच्या तारखेमध्ये त्यांचे पंचनामे करावे, अतिक्रमण नोंद होईल त्यांची नोंद घ्यावी आणि त्याद्वारे त्यांना सातबारा देण्यात यावा. त्याचप्रमाणे अतिक्रमण निवासी अतिक्रमण जे आहे ते गावठाण गावठाणामध्ये पाचशेचे मीटर पाचशे मीटरची हद्दवाढ केलेली आहे, ती एक हजार मीटर करण्यात यावी आणि गावठाणातले सर्व अतिक्रमण अ, मंजूर करावे. त्याचप्रमाणे शासकीय गायरान जमिनीवर ज्या शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या झोपडपट्ट्या बसलेल्या आहेत, झोपडपट्ट्या म्हणजे घरं बसलेली आहेत, त्या सर्वांना मालकी हक्क द्यावेत, पी आर कार्ड द्यावेत. सुशिक्षित बेरोजगारांना कर्ज देण्याच्या संबंधानं अ, या या ठिकाणच्या बँक मॅनेजरची जी परिस्थिती असते ती नकारात्मक असते, म्हणून त्या मॅनेजरवर कारवाई करण्यात यावी. आणि महात्मा फुले विकास महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे असेल, ओबीसी आर्थिक विकास महामंडळ असेल, त्याचप्रमाणे आपले अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ असेल, या सर्वांचे कर्ज माफ करावे. आमची मागणी आहे शासनाला, जर अबानी अदानी आणि अंबानीचे कर्ज माफ करण्यामध्ये सरकार पुढे आहे तर गोरगरिबांचे सुद्धा कर्ज माफ झाले पाहिजे, ही आमची एकमेव मागणी आहे. आणि दुसरी मागणी आमची आहे की आज तुम्ही पंधराशे रुपये महिलांना देता, ते आता तीन हजार रुपये महिलांना दिले, लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत दिले पाहिजे, ही शासनाला आमची मागणी आहे. आणि कोणत्याही बहिणीला त्या ठिकाणी वगळू नये ही आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आज राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही सरकारला हे सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये औद्योगिकरण होत नाही आणि मराठवाड्यात शेतकऱ्याच्या आत्महत्येचा आकडा मोठा आहे. सहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर एकही प्रकल्प या ठिकाणी आला नसल्यामुळे या ठिकाणी साठ हजार शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीस पर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांना की त्यांनी जास्त लाड याचे पुरू नये विखे पाटलाचे. मराठवाड्याच्या पाण्याच्या संबंधानं जर हात जरी लावला तर मराठवाडा पेटून उठल्याशिवाय.